मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा जो एप्रिलचा हप्ता आहे याच्यामध्ये बराच गोंधळ चालू आहे. याच्यामध्ये बघा, काही महिला अपात्र झालेल्या आहेत, म्हणजेच की 9 लाख हा त्यांनी आकडा दिलेला आहे, पण याची संख्या अजून वाढणार आहे असंही सांगितलं आहे. मग अपात्र ठरण्याचं कारण काय आहे? त्याच्यामध्ये एप्रिलचा महिन्याचा हप्ता किती येईल, 1500 येईल का 2100 येईल, 500 येईल, अशा बऱ्याच नवनवीन अपडेट समोर येत आहेत. त्याच्यामुळे बराच गोंधळ चालू आहे की एप्रिल महिन्याचा हप्ता हा कधी येईल. त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे की लाडक्या बहीण योजनेचा एप्रिलचा महिन्याचा हप्ता कधी येईल, त्याच्यानंतर अपात्र महिलांचे कारण काय आहे की ज्याच्यामुळे त्या अपात्र ठरलेल्या आहेत. तर बघा, लाडकी बहीण योजनेत आत्तापर्यंत 9 हप्ते वितरित करण्यात आले आहेत. आत्ता महिला 10व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता रामनवमीपर्यंत दिला जाईल अशा चर्चा होत होत्या, मात्र अद्याप यावर कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नाही. लाडक्या बहिणी योजनेचा गेल्या 3-4 महिन्यात शेवटच्या आठवड्यात पैसे वितरित केले जात आहेत. त्यामुळे एप्रिल महिन्यात देखील तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात तुम्हाला हप्ता येईल. त्याच्यानंतर बघा, 9 लाखापेक्षा अधिक महिला अपात्र. याच्यामध्ये बघा, लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची तपासणी केली जात आहे. या योजनेत तब्बल 9 लाखापेक्षा जास्त महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. ही संख्या जास्त असण्याची शक्यता आहे. मार्च महिन्यात किती महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहे याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. फेबमध्ये 9 लाख महिलांचे अर्ज बाद केले होते. ही संख्या अजून वाढण्याची शक्यता आहे. तर बघा, आत्तापर्यंत तुम्हाला माहीत असेल की 9 लाखापेक्षा जास्त महिलांचे हे अर्ज बाद केलेले आहेत आणि याची जी मार्चमध्ये आहे की किती महिलांचे अर्ज बाद केले आहेत हे अद्याप माहिती समोर आलेली नाही. म्हणजेच आता जो एप्रिलचा हप्ता येईल त्याच्यामध्ये समजेल की अजून किती महिलांचे अर्ज हे अपात्र झालेले आहेत, म्हणजे किती महिलांचे अर्ज हे बाद केलेले आहेत. त्याचे कारण काय आहे तर बघूया आपण. या महिलांना अपात्र ठरवण्याची मुख्य कारणे म्हणजे त्या महिला सरकारी योजनेचा लाभ घेत आहेत. उदाहरणार्थ संजय गांधी, म्हणजे अशा बऱ्याच योजना आहेत की बघा, गव्हर्मेंट त्यांच्या घरामध्ये कोणी गव्हर्मेंट नोकरीसाठी असेल त्यांना, ज्यांना पेन्शन सुरू असेल गव्हर्मेंटची, त्यांना ज्या 65 वर्षापेक्षा जास्त वय असेल, 65 वर्षापेक्षा जास्त म्हणजेच त्यांच्यासाठीही वेगळी योजना आहे, त्या योजनेतून त्यांना पैसे भेटत असतील. म्हणजे बघा, फॉर एक्झाम्पल, तुम्हाला सरकारकडून कोणत्याही योजनेमार्फत पैसे येत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाहीत, ते पूर्णपणे बंद होणार आहेत. तर बघा, अशा प्रकारे या मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचे नवीन नियम निघालेले आहेत. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपला SN Study Maharashtra हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.